नमस्कार मंडळी, मी आणि आई इलो रानात रानभाजी बघू. तर आमका येता येता वाटेत रानभाजी दिसलेली असा. एक टायकळाचो पालो म्हणतात एका. माझ्या आईन काढूक पण सुरुवात केली आणि टायकळाचो पालो दिसल्याबरोबर मस्तपैकी हिरवोगार पालो असा. ह्याची भाजी मस्त लागता मंडळी. आणि ह्या भाजीत पोषक तत्व पण भरपूर असतात. ह्याच भाजीत असं नाही, पावसात जे सगळे भा भाजी मिळतात रानभाजी, त्या सगळ्यात सगळ्यातच पोषक तत्व जास्त असतात. ही बघा, ही दुसरी, हिका म्हणतात एका पानाची भाजी. हे एका पानाच्या भाजीची भजी पण करतात आणि भ भाजीसुद्धा करतात मंडळी. तुम्ही नक्की ट्राय करा भजी याची, मस्त लागता. चला तर मंडळी, आता मी घरात जातो, भजी करूची आहे माकाची. एवढी माका एका पानाची भजी मिळालेली असा. ते अर्ध्याची भजी करतले आणि अर्ध्याची भाजी करतले. आणि ही असा टायकळाचो पालो, तो पण भरपूर मिळालेला असा. आता मंडळी एका पानाची भजी करतात. भांडा स्वच्छ धुवून घेतलंय आणि इकडे. चला तर मंडळी, एका पानाची भजी तयार असा. सगळ्यांनी खाऊक यावा एका पानाची भजी.